नाटक म्हणाल तर शुद्ध विनोद, वय वर्ष 8 ते वय वर्ष 80, कुठल्याही माणसाला जिव्हारी लागू नये, कुठल्याही माणसाला जाताना आपल्याला दूषणं देऊ नयेत असा विनोद करा. कमरेखालचं बोलायचं नाही म्हणजे नाही. लोक तुम्हाला स्टेजवरती पाहायला अश्लील ऐकायला येत नाहीत. म्हणजे बायकोच्या बाजूला बसून नवऱ्याला ऑकवर्ड झालंय, बाबांच्या बाजूला बसून पोराला ऑकवर्ड झालंय, असलं काही नाही. दुसरं, आपण आन्सरेबल आहोत ही भावना सतत मनात पाहिजे. ते वेळ जात नाहीये म्हणून तुझ्या नाटकाला आलेले नाहीये, ते तुझं नाव जाहिरातीत वाचून आलेले आहेत आणि प्रशांत दामले या नावाभोवती जबाबदारी आहे. मग असं म्हणल्यानंतर जर मी चल ना करून टाकू प्रयोग असं केलं तर ते गर्दी कमी होत जाईल. आपण आन्सरेबल आहोत, आपण त्यांच्याकडनं काहीतरी घेऊन त्यांना ही कला दाखवतोय. शिस्तीत प्रयोग करायचा, वेळेच्या आधी येणे, प्रयोगाच्या दरम्यान प्रयोगाच्या दरम्यानच्याच गोष्टीमध्ये रमणे, प्रयोग करताना प्रयोगाचाच विचार करणे आणि प्रयोग झाले की पुस्तक बंद करून घरी जाणे, कारण तेही फार महत्त्वाचं आहे. आधी तुम्ही कुठून काय करून आलात याचा तुमच्या प्रयोगावर परिणाम होणार असेल तर प्रयोग करू नका. नंतर तुम्ही काय वागणार आहात याचा परिणाम तुमच्या प्रयोगांवर होणार असेल तर प्रयोग करू नका. नाटकाशी निगडीत जे जे काही आहे ते शुद्ध, चांगलं, कमरेखालचं नको. या शिस्तीच्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत.